नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण
बघणार आहोत टाकाऊ अशा प्लास्टिकच्या बाटलीपासून एक टिकाऊ वस्तू, सोबतच काही kitchen tips. सगळ्यात आधी आपण पहिली किचन टिप बघतोय ती आहे कोथिंबीरच्या रिलेटेड. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे कोथिंबीर येते तेव्हा त्याच्या अशा प्रकारच्या मुळ्या असतात, त्याला भरपूर अशी माती लागलेली असते आणि या मातीमुळेच कोथिंबीर लवकर खराब होते. लवकर खराब होऊ नये म्हणून एक महत्त्वाची टीप आपल्याला लगेचच वापरात आणायची आहे. ज्यावेळी कोथिंबीर आपण बाजारातून घेऊन येतो त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी अशी निवडून घ्यायची किंवा मग अशी अर्ध्यातून वरती अशी कापून घ्यायची आहे चाकूने. त्यानंतर आपल्याला ही चिरून घेतलेली कोथिंबीर एका चाळणीवर काढायची आणि ती अशी स्वच्छ पाण्याखाली मोकळ्या धुवून घ्यायची. त्यामध्ये असलेली चिखल, माती किंवा मग काही गवत वगैरे असेल ते निवडून काढायचं. त्यानंतर ही अशी चाळणीवरतीच वाळत घालायची. त्यानंतर आपल्याला ही हवाबंद डब्यामध्ये भरून व्यवस्थित ठेवून देता येते.
पुढची आपली
टीप आहे ती म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. ही एक प्लास्टिक भरणीपासून बनवलेली वस्तू आहे. कशी बनवायची आणि ही वस्तू काय आहे ते पण आपण पुढे बघणार आहोत. खूप जास्त युजफुल अशी ही वस्तू आहे. बाजारामध्ये, मार्केटमध्ये ही वस्तू खूप जास्त महाग मिळते आणि तुम्ही जर ही घरी बनवली तर अगदी एका टाकाऊ भरणीपासून आपण तयार करू शकतो.
यासाठी
आपल्याला लागणार आहे फक्त एक टेप आणि म्हणजेच अशा प्रकारचा ट्रान्सपरंट चिकटपट्टी आणि ही चिकटपट्टी अशी आपल्याला प्लास्टिक भरणीच्या टोपणाच्या बाजूला जिथे जॉईंट असतो तिथे आपल्याला चिटकवून टाकायची आहे, जेणेकरून हे टोपण जे आहे ते असं उघडलं गेलं नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला ही अशी हवाबंद आणि पॅक अशी भरणी तयार करायची आहे. जे टोपण असेल त्या टोपणाच्या बाजूवरती थोडीशी चिकटपट्टी जायला हवी आणि अशा प्रकारे भरणीवरती थोडीशी लागायला हवी, जेणेकरून दोन्हीचा जॉईंट आपोआप असा व्यवस्थित जुळला जाईल आणि अशा प्रकारे जॉईंट होऊन ही भरणी छान अशी हवाबंद तयार होईल. कुठूनच ही भरणी आता ओपन नाही आहे, त्यामुळे आपल्याला मस्त असा हा बेस तयार झालेला आहे. आणि इथे आपण अशा प्रकारे ही भरणी पॅक केल्यानंतर पुढची स्टेप आपण करणार आहोत. यावरती असलेला पेपर जो असतो किंवा मग अशा प्रकारचं स्टिकर असतं ते काढायचं आहे आपल्याला कात्रीने आणि हे कट करून काढल्यानंतर आपण यावरती कुठलाही रंगीत पेपर, गिफ्ट पेपर, कुठल्याही पेपरने याला कव्हर करू शकतो. आपल्याकडे व्हाईट पेपर असेल त्याने सुद्धा तुम्ही याला कव्हर करू शकता. यावरती आपल्याला फक्त तो गोलाकार असा चिटकवायचा आहे. तर मी यासाठी सुद्धा एका टाकाऊ अशा फाईलचा वापर केला आहे, जिथे मला एक पेपर लागणार होता थोडासा जाडसर पुठ्ठ्याचा, तर तो मी पेपर व्हाईट कलरचा वापरू शकले असते. जर ड्रॉइंग बुकचा तुम्हाला वापरायचा असेल तर वापरू शकता किंवा मग अशा प्रकारच्या झेरॉक्स पेपर वगैरे असतात त्यालासुद्धा तुम्ही अगदी व्हाईट बाजूवरती करून वापरू शकता. झेरॉक्स पेपरचा सुद्धा कुठल्या ना कुठल्या पद्धतीने अशा पद्धतीने वापर करता येतो, रियूज करता येतो. इथे फाईल होती पडलेली टाकाऊ अशी, त्याचा मी वापर करते. तुमच्याकडे ही फाईल असेल, फाईलचा देखील वापर तुम्ही करू शकता. किंवा मुलांच्या ड्रॉइंग बुक असतात, बॅक साईडला पूर्ण व्हाईट असतात पेपर त्याचे, तर ते पेपर देखील अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता, जेणेकरून व्हाईट पोर्शन जो आहे तो बाहेरून येईल. या पद्धतीने याला चिटकवून घ्यायचं आहे. आता इथे जॉईंट पडतोय म्हणून मी याला चिकटपट्टीने दोन्ही पार्ट चिटकवून घेतलेले आहेत. इथे आपल्याला असं कट करायचे आणि त्यानंतर ही जी फाईल आहे त्यापासून बनवलेली ही जी पट्टी आहे तर ही आपल्याला भरणीच्या वरच्या बाजूला चिटकवायची आहे. खूप सुंदर असा याला छान लुक येतो आणि आपली भरणी आहे ती अगदी आतमध्ये भरणी आहे हे दिसून येत नाही. प्लास्टिकची भरणी असल्यामुळे वर्षानुवर्ष टिकणारी आहे, खराब होणार नाही. आता आपल्याला यावरती हे चिटकवत असताना फेविकॉल वगैरे वापरायची गरज नाही, चिकटपट्टीच वापरून आपण याला चिटकवू शकतो. या पद्धतीने मी ट्रान्सपरंट चिकटपट्टी इथे वापरतीये. तुम्हाला कुठल्याही कलरची वापरायची असेल ते ती सुद्धा वापरू शकता किंवा ब्लॅक कलरची पण तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने मी इथे चिटकून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. आणि इथे बघा या पद्धतीने फोल्ड करून आपल्या या बाटलीला कव्हर करून हा पेपर मी घेतलेला आहे पूर्ण आणि अशा पद्धतीने इथे चिटकवून टाकलेला आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांनी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा आणि ऑलवरही क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. अशा पद्धतीने आपण जर ही पेपर चिटकवून घेतला तर नंतर याला बाहेरून आपण कितीही व्यवस्थित बघितलं तरी आतमध्ये भरणी आहे हे मात्र दिसून येणार नाही आणि दिसायलाही छान दिसतं. यावरती कुठल्याही कार्टूनने किंवा कुठल्याही फ्लावरने तुम्ही याला डिझाईन करू शकता किंवा छान पद्धतीची एखादी वेली वगैरे काढू शकता. तर हव्या तशा डिझाईनमध्ये तुम्ही याला डेकोर करा किंवा यावरती वेगवेगळ्या पेपरने स्टिक करून सुद्धा यावर काहीतरी क्रिएट करू शकता. तर या प्रकारे स्केच पेनचा वापर करून देखील फ्लावर्स वगैरे बनवले तरी देखील छान दिसतील. अशा प्रकारे आपण भरणी जी आहे ती अशी पालती ठेवून घ्यायची, चाकू गरम करून घ्यायचा आहे गॅसवरती आणि गरम झालेल्या चाकूने असं बॉटमला भरणीच्या थोडंसं छिद्र करून घ्यायचं आहे. असं बघू शकता चाकूने ही भरणी अशी व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर असं एक व्हर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल तुम्ही कसंही बघितलं तरी बघू शकता एक छान असं होल तयार झाले ज्यामधून आपल्याला कॉईन किंवा पैसे टाकता येतील.
इथे
तर ही आपण होममेड बनवलेली piggy bank तयार झाली. जरी तुम्हाला याचं टोपण उघडायचं असेल तरी सहजासहजी ते उघडलं जाणार नाही आणि piggy bank पटकन फुटणार देखील नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याला पैसे काढून नाही घेऊ शकणार. त्यामुळे अगदी हवाबंद छान अशी आपण बनवलेली आहे ही piggy bank.
अशा प्रकारची
piggy bank बाहेर तुम्ही विकत घ्यायला गेलात तर 20 ते 25 रुपये किंवा 30 ते 40 रुपयापर्यंत तुम्हाला खर्च येऊ शकतो. त्यामुळे टाकाऊ अशा प्लास्टिक भरणीपासून आपण ही बनवली तर अगदी एकही रुपया खर्च न करता ही तयार होते. सगळे यावरती वापरले गेलेले वस्तू आहेत त्या सगळ्या टाकाऊ आहेत.
यामध्ये मी आता 20 रुपये टाकलेले आहेत. अशाच पद्धतीने लहान मुलांना देखील एक गुड हॅबिट म्हणून तुम्ही त्यांना छोट्याशा अशा प्रकारच्या piggy bankला बनवून देऊ शकता किंवा बनवायला लावू शकता. एक छान अशी अशा प्रकारची piggy bank तयार होते किंवा महिलांसाठी सुद्धा अगदी सुट्टे पैसे जर तुमच्याकडे वारंवार शिल्लक राहत असतील तर ते सुद्धा साठवून ठेवायला छान अशी piggy bank आहे. मनी सेव्हिंगची खूप छान अशी आयडिया आहे, महिलांना सगळ्यांनाच उपयोगात आणण्यासारखी. आवडली असेल तुम्हाला तर तुम्ही सुद्धा एक घरगुती अशी किचनमधली भरणी उचला आणि त्यापासून बनवा piggy bank, जी तुम्हाला कधीतरी कामी येईल. आणि अशा प्रकारची piggy bank बनवायला सुद्धा काहीच वेळ लागत नाही, 5 मिनिटात ही तयार झालेली आहे, शिवाय टाकाऊ वस्तूपासूनच. चला मग टीप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आत्ताच करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर शेअर नक्की करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. चिमकुऱ्याची पानं म्हणजेच अशा प्रकारची अळूची पानं आता आपण घरी घेऊन येतो त्यावेळेला त्याला स्वच्छ करण्यासाठी एक चमचाभर मीठ टाकायचं, त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून त्यामध्ये ही पानं जी आहेत ती अगदी छान डीप करून आणि हाताने स्वच्छ अशी धुवायची आहेत. प्रत्येक पान एक एक सेपरेट धुवायचं आहे, कारण हे पान असतं मोठ्या आकाराचं, यावरती बसलेली असते भरपूर धूळ आणि जरी ती धूळ असेल तरीसुद्धा ती तशीच विकायला आणली जाते आणि जरी शेतकरी घेऊन आले तरी बाजारामध्ये त्यावरती पुन्हा एकदा धूळ बसली जाते आणि त्यामध्ये वेगवेगळे कीटक देखील बसलेले असतात किंवा मग धूळ बसून ती पानं खराब झालेली असतात. तर ही पूर्ण डस्ट निघून जाण्यासाठी आणि पूर्ण क्लीन ही पानं होण्यासाठी मिठाची खूप जास्त गरज असते. त्यामुळे अशा प्रकारची ही पानंच काय तर सगळेच व्हेजिटेबल धुत असताना तुम्ही थोडंसं मीठ पाण्यामध्ये टाकून मगच सगळे व्हेजिटेबल धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले पानं स्वच्छ अशी झाली तर आपल्या आरोग्याला कधीच त्याचा धोका पोहोचू शकत नाही. आपण हेल्दी असं अन्न खाऊ शकतो. तर नक्की टीप आवडली असेल तर उपयोगात आणू शकता.
आपल्या 2 किचन टिप होत्या आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू म्हणजेच रियूज आयडिया होती, बेस्ट आउट ऑफ वेस्ट. तर अशा प्रकारे 2-3 टिप्स मी आज शेअर केल्या. यापैकी कुठली टिप तुम्हाला जास्त आवडली, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आवडली की किचन टिप आवडल्या, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.